हाय हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त आहात ना? असायलाच हवं. हे पातेलं बघून तुम्हाला कळलेच असेल की आपण आज काय बनवणार आहोत, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये असे एक पातेलं असतंच जे आपल्याला सकाळी उठल्या उठल्या लागतं. इथे मी बनवणार आहे चहा. तर मला दोन कप चहा बनवायचा आहे, त्यासाठी मी इथे एक कप पाणी घेतलेलं आहे आणि हे पाणी आपल्याला छान असं उकळून घ्यायचं आहे, कारण पाणी उकळून घेऊन त्यामध्ये नंतर चहा पावडर टाकली ना चहा खूप मस्त होतो. त्यामुळे मी इकडे पाणी उकळून घेतलेलं आहे आणि यामध्ये दीड चमचा चहा पावडर ॲड केलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये चहा पावडर कमी किंवा जास्त ॲड करू शकता. आणि चहा पावडर ॲड केल्यानंतरही आपल्याला एक दोन मिनिट छान असा चहा उकळून घ्यायचा आहे, कारण ती चहा पावडर त्यामध्ये छान अशी मिक्स होते. आणि मी इकडे नंतर एक चमचा आलं टाकलेलं आहे, छोटा चमचा आहे, चहा कमी प्रमाणात आहे पण मी इकडे थोडंसंच आलं टाकलेलं आहे. आलं टाकून छान असा चहा उकळून घेतलेला आहे आणि त्यामध्ये दोन चमचे साखर ॲड केलेली आहे आणि छान अशी साखर त्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. इकडे आपल्याला त्यामध्ये दूध ॲड करायचं आहे, म्हणून मी इकडे दूध गरम करायला ठेवलेलं आहे. कधीही चहामध्ये गरम दूध ॲड केले ना तर चहा खूप छान होतो. इकडे मी एक कप दूध घेतलेलं आहे आणि ते मी ॲड करत आहे. कधीही दूध उकळून घेऊनच ॲड करा. आपण जर तसंच दूध चहामध्ये ॲड केलं ना तर चहाला एक त्या दुधाची चव येते किंवा त्या दुधाचा एक वास येतो आणि त्यामुळे चहा आपल्याला थोडासा आवडत नाही. पण अशा प्रकारे दुधाला उकळी घेऊन जर आपण त्यामध्ये दूध ॲड केलं तर चहा खूप मस्त होतो. आणि दूध ॲड केल्यानंतर चहा जास्त वेळ उकळत ठेवायचा नाही, कमीत कमी वेळ चहा उकळून घ्यायचा, म्हणजे एक अर्धा ते एक मिनिट चहा उकळून घ्यायचा आहे आपल्याला दूध ॲड केल्यानंतर. जास्त वेळ जर चहा आपण उकळत ठेवला तर आपल्याला ॲसिडिटी होण्याची शक शक्यता असते. बघा मी इकडे एक अर्धा ते एक मिनिट चहा उकळून घेऊन लगेच मी चहा सर्व करत आहे. आणि चहासोबत जर तुम्हाला बिस्किट आवडत असतील तर नक्कीच घ्या. अशी मी तुम्हाला साधी सरळ रेसिपी दाखवलेली आहे. ही जर चहाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा.